Like, like, yeah, yeah.
नमस्कार मंडळी, मी सुरेश मुळे तुमचं स्वागत करत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले दुपारचे एक आणि आता सध्या कोकणामध्ये गणपती येणार आहेत, तर त्याचेच डेकोरेशनचं काम आता चालू आहे.
बस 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 बस.
तर आपण जाऊया आता डेकोरेशन करायला. हे बघा, ऑलरेडी छताचं काम झालेलं आहे, डेकोरेशनचं छत बांधून झालेलं आहे.
यात दोन थ्री पिन आहे, तुला कुठली पाहिजे सांग.
आणि मुंबईवरून दोन स्पेशल डेकोरेशनवाले आलेत, साहिल आणि सौरभ.
दोन्ही याला लाव.
एक वायरमन आहे आणि एक डेकोरेशन करणार आहे. तिथे पडदे वगैरे लावून झालेत देवघरामध्ये.
नाही, थ्री पिनला टाक आणि बघ चालतं का आधी. म्हणून मी तुला सांगितलं नवीन आहे म्हणून.
वायरिंगचं काम चालू आहे,
बंद आहे का रे?
कुठे कुठे कनेक्शन घ्यायचं, काय घ्यायचं ते सगळं चालू आहे काम.
चालू कर, चालू कर.
मग तर मग नंतर आलं, मग शेवटी अक्षय आणि रोहित गेला, मग सोडायला त्यासनी. हे पोर पावसात मग आले नाही.
राजूबाप्पाकडे गणपतीची तयारी कुठपर्यंत आली बघूया.
जिथं हसते तिथं फोटो काढून घे, दात दिसते सगळे सुपारी. नाही तर काय, नाही इथं नाही माहिती दिसणार, इथं बाहेर बाहेर तिकडं.
बाई ए, मी पिशवी घेऊ मग सारखं सांगतो त्याला.
जाऊ दे मुंबई मध्ये. जा मुंबई खेळ.
अजून खाली. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय. उद्या गणपती येणार तेव्हा आमची मोठी आई खळं सारवते. बोल आता. हा, कुणाला मारायला जाते?
नको
सुप्रिया टाक, सुप्रिया.
बाई.
भाजला पाहिजे बघा, ह्याच्यानं असा भाजला होता.
सुवर्णाची सोल्डर जरा निघाली होती, ती सोल्डरिंग चालू आहे.
ह्या- ह्या तितकं असं. ती कैची दे. ते तिकडं सगळं राहतं.
नाही नाही, या वेळे या वेळेला बनवायचं नाही, पुढच्या वेळेला नवीन सगळं.
लागे थांब रे, चहा होते. लागे चहा होते, थांब.
मग काही कोणी कोणी देते ते?
हा, फोडणी पराठा बनवते.
कोणी?
किती वाजता येऊ जेवाय?
तर अशा प्रकारे लाईटीचं काम आमचं झालेलं आहे. तर लाईटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि देवखोलीमधली ही लाईटिंग आहे. अजून थोडीशी बाकी आहे, अजून इथे टेबल येणार आहे आणि मकर वगैरे सजेल नंतर आमचं.
अरे पाणी दे वाग्या, तुला घराचं पाणी पिलं.
गाडीच्या घरात पाणी भरले नाही तुझ्या?
हो, झालंय चालू.
आमची झाले.
होय काय? मग कॉन्ट्रॅक्ट घेत कॉन्ट्रॅक्ट घेतो आम्ही. जास्त ना, दोन हजार रुपये.
हे बसल्या रोट्या आहे कमी काय खायला.
ए, आता आला दोन दोन गाड्या घेऊन गेला होता मुंबईत. नाही आला, काल आला. हम्म. नाही.
काय आता भाडी मारतोय, जोर आहे.
होता मला तीन वाजता बाकी.
आता राहू दे.
बाबा काय काय?
बोल मोठे, काय आहेत का आधी आलेत? तू जागा केवढी ठेवली राहायला? कुठे आहेत?
तयाक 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 खाली.
अच्छा, हा इकडे दिसतंय.
मोठे
आहे ना, हे काय मोठं आहे तो.
मोठं ठेवायचं बिया.
अजून कुठे आहे? हे काय मोठं? हे हळद लावले ना?
मोठी मोठी आहेत.
दोन तवशी आहेत.
तीन आहेत.
तीन आहे.
एक खाली आहे. मी बारकं भेटलं तर मी खाईन.
अरे ह्यात आहे काय बघा.
ही पण तवशाचीच वेळ आहे.
हा, ह्या त्यावर किरल्या पडलेल्या होत्या, पण त्या कशी नाही त्या वाटेतला काढ, तिथला बारका जमिनी
हा, हे छोटं आहे अजून.
ह्या काढू का?
होईल अजून दोन चार दिवसात मोठं होईल.
ह्या राहून दे, ह्या काढू.
काय दाखव.
नाही काढूया.
पाहिजे तर काढ.
कोणतरी नीती रे गणपतीनं परवा तिथं एक होता एवढा एवढा तर कोणता घेऊनच गेला.
हा, ती दोन तीन मोठी तवशी तवशी काढून घेतोय.
हम्म, ती तीच काढ.
रस्ता कुठे आहे बापरे?
यातलं याक ठेवायचं आहे बिया.
कुठलं काढतो? खालचं घे काढतो.
खालची जमिनीवरली दोन्हीली काढवी.
दे
त्या बघ काकांच्या
ते खालचं एक बारकं होतं.
म्हणजे बारका या काय
एक घे,
हम्म.
ते याल जमिनीवर गेलं.
नीट तोड. हां तोड.
येल नको तोडू रे.
दे.
दोनच ना?
आणि ते मोठंवालं.
तर राहून दे आधी,
तर
अच्छा,
तर मग काढू.
गोळा करूया.
मोठी नाही मरायला.
तर आम्ही दोन तवशी काढलेली आहेत. आता कोणतरी घेऊन जातील.
माझ्या राहून दे बघूया आधी, मग काढू. जरा मोठा वाढू दे.
बाहेरून कुठे दिसतात आहे काय?
गौरीला वडू कर. रिया एक एकच धागो होता उकलायला लावलेले मी लावायले त्या.
हां,
मग मी ह्या आल्या अर्धर आल्या इथे एक खाली आहे. ह्या बघ ह्या बघ या पिसा.
आजचा दुसरा दिवस आहे आणि आता आपण टेबलला पडदे लावून ठेवतोय डेकोरेशनसाठी. टेबल असा आपला छान दिसणार आहे. भाऊ, साहिल, सौरभ या तिघांनी मिळून टेबल छान सजवला आहे. सरळ कर, फिरव. डेकोरेशन चालू असताना पंढरपूरवरनं दोन बायका आल्या आहेत.
पोरगा गेला. पोरगा
पोरगाला बोलवा.
पोरगा नव पोरगा मला आधीच गेला. मग आमच्या पोरीशाला पाहिजे चपात्या, तेल लावून चपात्या.
चपाती घालू आम्ही.
दर दिवस एक भाजी भाजी आपली ह्याची भाजी, ह्याची भाजी ना आपली शाकाहारी बट बटाटे भाजी, भाजीपाला.
मच्छी आमच्याकडे मच्छी कमी आहे, त्या जनावरच केल्या नाही तर
असं आहे आमचं वास.
आमचा आमचा पोरगा खायतच नाही.
वासराला बरं नाही तर डॉक्टरला बोलवलं होतं, ते डॉक्टर आले आहेत. अच्छा.
सारखा त्रास नको, सारखा त्रास नको. काय काय परत परत यावं ना म्हणून म्हटलं.
परत परत झाली.
नाही, हे त्या सारे असलेल्या स्वतःची
आधी शांत राहू दे. हा, उद्या सोडली तरी चालेल. आज शांत राहू दे.
रशीद.
आता आम्ही मकर बनवायला घेतोय. ह्या बॉक्समध्ये आमचं सगळं मकर ठेवलेलं होतं. रेडीमेड मकर आहे.
चांगलं नाही दिसणार.
काकडी खायला या. हे बघा, काकडी खायला या. कोकणातली काकडी चालू आहे ना?
हम्म. हा बोल.
हम्म. आता बरोबर झालंय.
लाईट पाहिजे तशी असते का? लाल, हिरवी, पिवळी.
तर आमचं डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. आम्ही आता जरा पाऊस पडतो तर जरा फेरफटका मारून येतोय. मी आहे. काय काकी, काय करताय?
हा समय जरा घासून येतो सकाळी, मग गडबड होते ना.
हा हा हा
पोरांच्यातनं पटकन भेटत नाही. आईला नाही ना आणलं?
हो जरा नाही, आईला नाही आणलं. येतो जरा इथून फिरून.
हा, ये ये. त्याला आला ना, पाऊस आलाय बघ.
हो. तर मी आहे, ओम आहे आणि साहिल आहे. आम्ही चाललोय जरा धरणाच्या इकडे. पाऊस किती दिवसांनी आज पाऊस पडलाय, नाही तर पाऊसच नव्हता. दोन तीन दिवस झाले आम्हाला येऊन, पण पाऊस नव्हता. आज दिवसभर पाऊस आहे. कोण आहे? तरी पाकाडी बनवलेली आहे नगरपंचायतीतर्फे. काजूची लागवड केलेली आहे. आणि ह्या इकडे सगळी भात शेती आहे. काही या इथे विहीर आहे, पूर्ण भरली आहे पाण्याने.
ही पाकाडी इथपर्यंत बनवली आहे. या छोट्याशा वाट्यावरनं पुढे चालत जायचं आपलं. कोण कपडे धुवायला आले? पाणी आहे, मला वाटलं पाणी नसेल. हा
पाऊस पडतोय ना.
हा हा हे काही धरण आहे, पण धरणात काय पाणीच नाही. ते थोडंसं साठलेलं आहे पाणी. जिंदगी एक सफर. इथे झाड पडलेलं आहे एक वडाचं. धरणामध्ये पाणीच नाहीये, फक्त इथे एवढंच पाणी आहे. हे बघा, पाऊस दोन तीन दिवस पडला नाही, त्यामुळे पाणीच नाहीये. हा आमच्या कोंडातला वाडा आहे इथे.
मला दोन दोन दुकान नाही लिहायचे, मला तेच लिहायचं.
धरणावर एक फेरफटका मारून आलो आम्ही. पाऊस जोरात आहे, त्यामुळे आम्ही परत आलो.
तर मंडळी, रात्रीचे दहा वाजलेत आणि अजून आमचं थोडंसं डेकोरेशनचं काम बाकी आहे. तर असं कोणी कोणी उशिरापर्यंत डेकोरेशनचं काम केलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि किती वाजेपर्यंत केलं आहे कमेंट करा. ते सिस्टर डेकोरेशन करत आहे, आता फायनल टचअप चालू आहे.
थोडे रेड ग्रीन जास्त झाले आणि ते कमी झाले. अशी तीनशे रुपये दिले. अशी म्हणजे दुसरी जाड आहे.
फुल तुझा गेला, एवढा खाली घेतलास तो.
सांगलीचे पण दोन मेंबर वाढले आहेत, एक स्मित,
डबल टेप आहे ना?
दुसरा अजून इकडे आला नाही डेकोरेशनसाठी.
बारका तो काय आत बसलाय.
आला आहे का? आयुष आतमध्ये बसलाय देवखोलीमध्ये.
कुठं आहे?
थोडीशीच कट कर पण तिकडे ना सपोर्टिंगला.
दुसरा मेंबर
एवढं नाही.
त्याला
आता इकडे इकडे काहीतरी एक टाका मार.
कशाला राहू दे ना.
हे असं जाम फवारा होतोय बघ.
मग एक धाग्याने घे ना, सुई हे कर.
तो आपला
ए धागा बिगा नको, थांब.
Silver silver silver
pass केला नाही काय?
मोती तरी खूप झालं असतं.
हा तेच ते मोती बिती ते तसलं वालं.
आहेत की जो वेस्टेज वाला नेकलेस आहे तो आहे का वेस्टेज वाला? ज्याचा युजच नाही असं काय आहे? झाला असेल टेप. मग हा
तू लाव ना, ब होऊ दे ना मोठा.
इथे मोती तर आता उरणारच आहे, डबल लावायचं.
डबलला नाही ना बबल्या.
टेप मोठी थोडी कापायला पाहिजे. तो आवाय आला नाही.
मग
चिटकला.
काय माझा हात चिपकला.
ओके, खाली लावायला लागेल का तिसरी टेप?
हम्म.
I think yes.
ते राहू दे, ते राहू दे ना, तू फक्त खाली टेप लाव, दुसरी अजून एक घ्या.
बस. अरे हे राहिलं.
तर आता फायनल टचअप आपला झालेला आहे.
पिशवीमध्ये भरून ठेवून दे.
आणि फुलाची डिझाईन इथे बनवून आम्ही इथे वरती लावले सेंटरला. लाईट्स वगैरे सगळ्या लावून झालेल्या आहेत. इकडे तिकडे इकडे.
स्मित, किचन मध्ये जरा झाडू.
तर आपलं फायनल डेकोरेशन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.